जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज खरं पाहता माझी तब्येत फारशी बरी नाही आहे, म्हणजे फारसं काही नाही, परंतु थोडीशी उन्हामध्ये दगदग जास्त झाल्यामुळे उन्हाचा तडाखा बसला आणि त्यामुळे थोडासा एक विकनेस आहे. तरीसुद्धा मी आज अर्जंट व्हिडिओ बनवण्यासाठी बसलो. याचं कारण असं की मध्यंतरी काही दिवसांपूर्वी बहुतेक यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ व्हायरल झाला. व्हायरल झाला म्हणण्यापेक्षा ज्यांनी तो व्हिडिओ बनवला आहे त्यांनीच तो व्हायरल केला. त्या व्हिडिओमध्ये समोरच्या एका व्यक्तीने असा दावा केला की आई काळूबाईची ज्ञानमाळ विधी होतच नसतो, म्हणजे ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत काळूबाईच्या ज्ञानमाळी केलेल्या आहेत त्या सर्वांनी चुकीच्या केलेल्या आहे. मग त्यामध्ये लहान मोठ्या गुरूंपासून ते माझ्यासारखेही आले, माझ्यापेक्षा जे मोठे असतील तेही आले. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आई काळूबाईचा जेवढा काही भक्त समुदाय आहे आणि त्या भक्त समुदायापैकी ज्यांनी ज्यांनी स्वतःची काळूबाईची ज्ञानमाळ करवून घेतलेली आहे किंवा एखाद्याने दुसऱ्याची केलेली आहे, म्हणजे शिष्य असो किंवा गुरु असो, हे दोनही सपशेल चुकीचे आहे. काळूबाईची ज्ञानमाळ होतच नसते असा दावा त्या व्हिडिओमध्ये होता. त्याचे काही रिझन, कारणंसुद्धा त्या समोरच्या व्यक्तींनी दिली होती. त्यांनी सांगितलं त्यामध्ये की काळूबाई महाकाली आहे, महाकालीची ज्ञानमाळ करणारे तुम्ही कोण आहात, तुमची अवकात काय, तुमची ऐपत काय, आपण त्या लायकीचे नाही आहोत, वगैरे वगैरे. ठीक आहे, मी हा व्हिडिओ पाहिला, ऐकला आणि शांत बसलो. कारण म्हटलंय बघा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. संपूर्ण भारतामध्ये राज्यघटनेने आपल्याला तो अधिकार दिलेला आहे. त्यांनी त्यांचे विचार व्यक्त केले, आपण त्यावरती आपले विचार व्यक्त करावेत असं काही नाही. मी विषय इग्नोर केला, सोडून दिला. माझ्या काही शिष्यांनी त्याच व्यक्तींचे मला पुन्हा काही व्हिडिओ माझ्या व्हॉट्सॲपवरती पाठवले. त्यापैकी दुसरा व्हिडिओ मी जो बघितला तो व्हिडिओ असा होता की वणीगडच्या सप्तशृंगी देवीची ज्ञानमाळ कोण गुरु करू शकतो, आणि त्यामध्ये त्यांनी दिलं होतं की खुद्द महादेव किंवा दत्तात्रय ह्या दोन देवांशिवाय सप्तशृंगी देवीची ज्ञानमाळ कोणीच करून देऊ शकत नाही. म्हणजेच काय, मी असेल, माझे शिष्य असतील, आम्ही जे सप्तशृंगी उपासक आहोत किंवा माझ्यासारखे इतर सप्तशृंगीचे भक्त असतील, आम्हाला जर सप्तशृंगीचा गुरुमंत्र घ्यायचा असेल तर तो थेट भगवान दत्तात्रय किंवा भगवान शंकर म्हणजे महादेव हे दोघंच देऊ शकतात. एकाही जिवंत माणसामध्ये सप्तशृंगीचा मंत्र देण्याची ऐपत नाही किंवा त्यांची पात्रता नाही. मी हा विषय जिव्हारी लागला थोडासा, तरीही शांत बसलो. पुन्हा मला एका माझ्या शिष्याने व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवला. तो व्हिडिओ होता एका तिसऱ्याच व्यक्तींचा, जे व्यक्ती स्वतःला नाथजी म्हणवून घेतात. आता हे स्वतःला तथाकथित नाथजी म्हणवून घेणारे जे व्यक्ती आहे यांचा व्हिडिओ असा होता की कांगडामधील ज्वालामुखी देवी, ज्वालादेवी, ह्या ज्वालादेवीला गोरक्षनाथांनी चक्क वाट पाहायला लावली. ज्वालादेवीने खिचडी तयार केली आणि गोरक्षनाथांना जेवायला यावं म्हणून ती वाट बघत बसली आणि युगानुयुगे ज्वालादेवीला गोरक्षनाथांनी वेटिंगवर ठेवलेलं आहे, अशी ती एक कथा होती. बरं ठीक आहे, ही दंतकथा असेल, लोककथा असेल, लोककथा आणि दंतकथा या नेहमी त्या ठिकाणी तेलमीठ टाकून सादर केल्या जातात. मी लोककथेला नाव ठेवत नाही, पण त्यामध्येच हे नाथजी म्हणतात पुढे, शक्तिपीठांमध्ये प्रधान असणाऱ्या ज्वालादेवीला गोरक्षनाथांनी वेटिंगवर ठेवलेलं आहे, म्हणजेच नाथपंथाची ताकद देवीपेक्षा किती जास्त आहे हे ओळखून घ्यावं. अशा पद्धतीचं फालतू आणि थोकरट विधान त्या व्यक्तीने केलं. तोही व्हिडिओ मला आला. त्यानंतर एक व्हिडिओ आणखीन आला की महिषासूर म्हणजे म्हसोबाचा गुरु कोण होऊ शकतं. आता हे जे काही सर्व व्हिडिओ येऊन राहिलेले आहे हे सर्व व्हिडिओ शाक्त पंथाशी निगडीत आहे, त्यामुळे आज मी या ठिकाणी बोलण्यासाठी बसलो. मुळामध्ये असं असतं, जेव्हा एखादा व्यक्ती खोटे नाटे आरोप करतो आणि त्या आरोपाला जर प्रत्युत्तरच मिळालं नाही तर कुठेतरी भविष्यामध्ये हे खोटे आरोपच खरे होतात की काय, अशा पद्धतीनुसारची संभाव्यता असते, भीती असते. आणि होतंही तसंच, जो शांत बसतो त्याचं सोनं विकलं जात नाही आणि जो ओरडून ओरडून खोटं बोलतो त्याचं पितळही सोनं म्हणून विकलं जातं. अशीच काहीशी परिस्थिती आजच्या घडीला उत्पन्न झाली आहे असं मला वाटतं. मी यावरती व्हिडिओ का बनवला नाही इतके दिवस, आज का बनवतो याचं कारणही सांगतो. मी मागेही एक स्वतःच्या मनाशी संकल्प केला होता की हिंदू धर्माचं कार्य करणाऱ्या कुठल्याही गुरुबद्दल, यूट्यूब चॅनल चालवणाऱ्या व्यक्तीबद्दल मी उघड उघड आक्षेप घेणार नाही. धर्माचं कार्य करणाऱ्या व्यक्तीचे पाय मी खेचणार नाही. मी आजही माझ्या संकल्पावरती कायम आहे. परंतु जेव्हा स्वतःच्या घरावरती वारंवार दगड यायला लागतात तेव्हा कुठेतरी प्रतिकार करावाच लागतो. आणि येणारे दगडांना जर काही आधारच नसेल, म्हणजे जे आरोप होत आहेत शाक्त पंथावरती हे जर बिनबुडाचे असतील तर मग प्रत्युत्तर देणं एक शाक्त पंथाचा साधक म्हणून मी माझं कर्तव्य समजतो. आणि मुळामध्ये आता मी या सर्व प्रश्नांची उत्तरं क्रमवार पद्धतीनुसार देतो. अगदी सप्तशृंगीचा गुरु कोण होऊ शकतं याबद्दलही बोलतो, काळूबाईची ज्ञानमाळ होऊ शकते की नाही याबद्दलही बोलतो, आणि ज्वालादेवीला गोरक्षनाथांनी किती दिवसापासून वेटिंगवर ठेवलेलं आहे यावरती सुद्धा बोलतो. चला पहिल्या प्रकरणावरती येऊ. ते म्हणजे जगदंबा सप्तशृंगीची ज्ञानमाळ सर्वसाधारण मनुष्य करू शकत नाही असं जे या व्हिडिओमध्ये त्या समोरच्या व्यक्तींनी म्हटलंय, त्याचं उत्तर असं आहे, जर सप्तशृंगीची साधना सर्वसामान्य व्यक्ती करू शकत नाही असं जर तुमचं म्हणणं असेल तर आदिनाथ गुरु मच्छिंद्रनाथ महाराजांनी सतत 7 दिवस सप्तशृंगीची उपासना करून तिला जागृत केली आणि तिच्याकडून त्या ठिकाणी शाबरी मंत्र कवित्व प्राप्त करण्याचा आशीर्वाद प्राप्त केला. नाग अश्ववृक्षावरची 52 दैवत प्रसन्न करून घेतली. ही सर्व कथा आपण नवनाथ भक्तिसार अध्याय दुसऱ्यामध्ये वाचलेली आहे. मग ही जी सर्व कथा आहे ही खोटी आहे का?
अरे स्वतः नवनाथ महाराज ज्या भगवतीला शरण जातात, स्वतः नवनाथांची जी कुलस्वामिनी आहे, अखंड नवनाथ कुलस्वामिनी अष्टादश भुज महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी सप्तशृंगी माते की जय, असं ज्या मातेबद्दल बोलल्या जातं त्या जगदंबेचं तुम्ही माप काढता. तुम्ही तिला कोण गुरु करावं कोण गुरु करू नये याबद्दल ज्ञान शिकवता. अरे ती त्रिगुणात्मिका आहे, ती जननी आहे, ती अंशात्मक बिंदू स्वरूपिणी आहे. तिला दत्तात्रय काय, भगवान शंकर काय, नवनाथ काय, भक्तजन काय, सर्व सारखेच. अरे त्या महामाया प्रचंड शक्तीला तुम्ही सांगता की ती दत्तात्रयांना शरण आहे, ती महादेवाला शरण आहे. भगवती सप्तशृंगी कोणाला शरण आहे कोणाला नाही हे त्या भगवतीचं भगवतीला ठरवू द्या आणि तिच्या भक्तांना ठरवू द्या. उगाच आमच्यासारख्या सप्तशृंगी भक्तांच्या भावना दुखावू नका. अखिल खानदेशाची कुलस्वामिनी आहे होती. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो सप्तशृंगीचे भक्त आहे. आणि त्याच व्हिडिओमध्ये ह्या व्यक्तींनी पुढे सांगितलं, ज्या व्यक्तींनी सांगितलं होतं ना व्हिडिओमध्ये की सप्तशृंगीची ज्ञानमाळ सर्वसाधारण व्यक्ती करू शकत नाही, त्याच व्हिडिओमध्ये हे व्यक्ती पुढे बोलतात, ज्याच्यावरती सप्तशृंगी प्रसन्न असते तो साधक दिव्य भाषा बोलतो. आणि जर सप्तशृंगी खरी की खोटी हे ओळखायचं असेल तर ज्याला दिव्य भाषा बोलता येते अशाच साधकाजवळ सप्तशृंगी असते. मग आता मला सांगा, ज्यांच्या अंगामध्ये आई सप्तशृंगीचं वारं येतं, मी असेल, तुम्ही असेल, माझे शिष्य असतील, इतर गुरूंचे शिष्य असतील, लाखो करोडो सप्तशृंगी उपासक असतील, आमच्या ज्या अंगामध्ये सप्तशृंगीचं वारं येतं, मी सांगतो कुठली दिव्य भाषा, मला दिव्य भाषा बोलता येत नाही. चला पुढे, आमच्या देऊळगाव राजा शहरामध्ये 450 वर्षापूर्वीचं सप्तशृंगीचं मंदिर आहे, 450 वर्षापूर्वीचं ते पीठ आहे आणि त्या पीठामध्ये जी स्थापना करण्यात आलेली आहे ती थेट भगवती सप्तशृंगीच्या वणीगडची स्थापना करण्यात आलेली आहे. म्हणजे वणीगडावरती जे पुण्य महात्म्य प्राप्त होतं तेच महात्म्य आमच्या देऊळगाव राजा शहरामध्ये सुद्धा प्राप्त होतं. आमच्या गावामध्ये तिला चतुःशृंगी म्हटलं जातं. म्हणजे ही चतुःशृंगी हीच वणीची सप्तशृंगी आहे. आता आमच्या गावामध्ये ज्या व्यक्तींनी ह्या देवीला आणलं त्या व्यक्तींचं नाव होतं प्रल्हाद भट महाराज. प्रल्हाद भट महाराजांनी 450 वर्षापूर्वी वणीगडची आदिशक्ती देऊळगाव राजामध्ये प्रगट केली. त्यांनाही दिव्य भाषा येत नव्हती, मग तेही खोटे होते. आतापर्यंत हजारो भक्त देऊळगाव राजामध्ये सप्तशृंगीचे झाले. तिच्या नावाने आम्ही आई भवानीचा मिरवणूक सोहळा आयोजित करतो. या मिरवणूक सोहळ्यामध्ये मी स्वतः सप्तशृंगीचा वेश धारण करतो. मला त्या दिवशी तिचा संचार येतो, पण मला तुम्ही म्हणता तशी कुठलीच दिव्य भाषा बोलता येत नाही. अहो कुठली दिव्य भाषा? जगदंबेच्या मुखातून येणारा प्रत्येक अक्षरच दिव्य आहे. जगदंबेची वाणी दिव्य आहे. आपण जे बोलतो ना, अ आ इ ई उ ऊ ए I ओ औ अम आहा, हे असणारे स्वर आणि क ख ग घ ड च च हे असणारे व्यंजन. अहो, जगदंबेच्या मुखातून साधा एक हुंकार जरी निघाला तो दिव्य हुंकार आहे. आणि तुम्ही कुठल्या दिव्य भाषेची गोष्ट करता हो? स्वतःकडे लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी, स्वतःकडे लोकांचं मन आकर्षित करण्यासाठी तुम्ही कुठल्याही देवीबद्दल काहीही बोलाल. आणि चला, जर तुमचं म्हणणं असेल की तुमच्या हाताने ज्ञानमाळ केल्यावर सप्तशृंगी मातेचा संचार होऊन दिव्य भाषा बोलता येते, तर तुमचा सर्वात प्रथम शिष्य बनण्यासाठी मी तयार आहे. हात जोडून सांगतो, तुमचा शिष्य बनण्यासाठी स्वतः मी तयार आहे. प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे, मी सप्तशृंगीचा मोठा भक्त आहे. चला माझी ज्ञानमाळ करा. किती पैसा पाहिजे? 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 10 लाख, जागेवर पैसा देतो. पण तुम्ही माझ्या कानात मंत्र दिल्याबरोबर मला दिव्य भाषा बोलता आली पाहिजे. मला सप्तशृंगीचा खरा संचार झाला पाहिजे आणि त्या संचारामध्ये मला तुम्ही म्हणता तसे सर्व दावे सिद्ध करून दाखवता आले पाहिजे. जर तुम्ही हे आव्हान स्वीकारणार असाल तर मी तुमच्या हाताने अखिल महाराष्ट्राच्या समोर तुमच्या मांडीवरती बसून सप्तशृंगीची दीक्षा घ्यायला तयार आहे. आणि मला दीक्षा देण्यामध्ये तुमचा खूप मोठा फायदा आहे. माझे आतापर्यंत हजारोनी शिष्य झाले. तुम्ही जर माझे गुरु झाले तर माझे जेवढे शिष्य आहे हे तुमचे नातचेले बनतील, म्हणजे नात शिष्य बनतील, तुमचा परिवार वाढेल. माझी सर्वात प्रथम ज्ञानमाळ करा. आहे हिंमत? दावा स्वीकारता? आव्हान स्वीकारता? मग कशाला बोलता? दुसरा मुद्दा आता आई काळूबाईचा. सदरच्या व्यक्तींनी सांगितलं की आई काळूबाईची ज्ञानमाळ होतच नसते. मग मला एक प्रश्न विचारायचा आहे. मी स्वतः काळूबाईची ज्ञानमाळ माझी स्वतःची करवून घेतलेली आहे. माझ्या घरामध्ये काळूबाईला उभी केलेली आहे. स्वतः मी लवंगाची माळ, वेताची काठी घेतलेली आहे, तेव्हा मी इतर भक्तांना देतो. आणि माझ्यासारखे इतर सर्व आराधी भक्तांचं आई काळूबाई आराध्य दैवत आहे. आम्ही स्वतः मांढरगडला जातो, आम्ही तिच्या वाऱ्या करतो, तिच्या यात्रा करतो, तिला घरामध्ये उभी करतो, तिचा छबिना मिरवतो, आम्ही तिचं इंगळाचं न्हाणं घालतो, होम हवन विधी करतो, आम्ही रात्र जागवून तिचा जागर करतो. आम्ही सर्व मूर्ख आहोत. आमच्या गुरूंनी जी आमची ज्ञानमाळ केली ती चुकीची केली. आम्ही जे इतरांच्या ज्ञानमाळी करत आहोत त्या चुकीच्या करत आहोत. अरे महाराष्ट्रामध्ये आई काळूबाईचे भक्त काढले तुम्ही तर पुणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड, कोकण विभागामध्ये अगदी लाखोंनी तुम्हाला काळूबाईचे उपासक सापडतील. तुम्ही सप्तशृंगीला नाव ठेवता, तुम्ही आई काळूबाईला नाव ठेवता. अरे तुम्ही चांगलं बोलता कोणाबद्दल? आणि मुळामध्ये एक प्रश्न मला या ठिकाणी विचारावासा वाटतो, हे सर्व दावे नेमकं करतंय कोण? हे तर मी बोलायचंच विसरलो. ज्या व्यक्तीने हे सर्व दावे केले ती व्यक्ती कुठल्याही प्रकारे शाक्त पंथाशी संबंधित नाही. त्या व्यक्तीच्या हातावरती माळ नाही, परडी नाही, गळ्यामध्ये आई यल्लमाचं हे दर्शन नाही, म्हणजे ती व्यक्ती जोगती समाजाची सुद्धा नाही.
ती व्यक्ती आई काळूबाईची स्थापना करणारी नाही. त्या व्यक्तीकडे आई महालक्ष्मीचा कोरडा आणि बांगड्यांची माळ नाही, महालक्ष्मीचं लखाबाईचं दर्शन नाही. म्हणजे कुठल्याही प्रकारे शाक्त पंथाशी कुठलाही संबंध नाही, देवीच्या पंथाशी कुठलाही संबंध नाही. ना तुमच्याकडे तुळजाभवानीचं ताट आहे, ना येडाबाईचं ताट आहे, ना यमाईचं ताट आहे, ना यल्लमाचं दर्शन आहे, ना महालक्ष्मीचं दर्शन आहे, ना काळूबाईची वेताची काठी आणि लवंगाची माळ आहे, ना सप्तशृंगीची शंख मोत्याची माळ आहे. तुमच्याकडे देवीचा द सुद्धा नाही. कुठल्या अधिकाराने तुम्ही शाक्त पंथावरती ठॉ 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 करून बोंबलत आहात? कुठल्या अधिकारावर बोलत आहात? आज तुम्हाला सांगतो, ही जी व्यक्ती ही आग ओक करत आहे सर्व शाक्त पंथावरती, ही व्यक्ती स्वतःला नाथपंथी म्हणवून घेते. ठीक आहे ना, तुम्ही नाथपंथी जर असाल तर आम्ही नाथपंथाचा आदर करतो. ही माझ्या कानामध्ये मुद्रिका दिसते का? दिसते, नाथपंथाची आहे. 7 पिढ्यांचे अस्सल खानदानी नाथ आहोत. पण मी कधीही शाक्तपंथाच्या विरुद्ध वाईट बोललो नाही. उलट मी स्वतः शाक्तपंथाला शरण आहे. मी नाथपंथाबद्दलही कधी फारसं बोललो नाही, कारण मला असं वाटतं मी स्वतःला शाक्तपंथांमध्ये स्वतःला रंगवून घेतलंय. उगाच नाथपंथाबद्दल बोलावे कशाला? आणि नाथपंथामध्ये काही चुकीच्या गोष्टी जास्त नाहीतच, मग त्याबद्दल आवाज उठवायचा कशाला? आणि राहिला विषय शाक्तपंथाचा, तर शाक्तपंथामध्ये काही चांगलं असेल, वाईट असेल, चुकीचं असेल, ते बघण्यासाठी आम्ही जिवंत आहोत की. मी आहे, माझ्यासारखे इतर आराधी आहे, गुरुजन आहे, भक्त आहे, जोगती आहे, वाघे आहे, मुरुळी आहे. अहो, आमचा शाक्तपंथ विस्तारित स्वरूपामध्ये आहे. मोठमोठे गुरु या ठिकाणी उपलब्ध आहे, त्यांची पीठं उपलब्ध आहे. आदी शंकराचार्य आमच्या डोक्यावरती आहे, ते बघतील की आमच्या पंथामध्ये आम्ही काय करावं शाक्त पंथामध्ये आणि काय नाही, हे सांगण्याची नाथपंथी यांना पाळी येऊ नये एवढी हात जोडून विनंती करतो. मी स्वतः एक नाथपंथी असल्यामुळे उगाच बोलायला लावू नका. दुसरा विषय म्हणजे तुम्ही जेव्हा एखाद्या पंथाबद्दल बोलता तर तुम्हाला त्या पंथाची अधिकारी असली पाहिजे. काय म्हणजे ती अधिकारी, कशी असते ती अधिकारी, हे पहिले मी स्वतःवरून सांगायला पाहिजे. बघा, माझ्याकडे श्री माहूरगड निवासिनी रेणुका देवीचं स्थान आहे. माझे परमपूज्य गुरु परशुराम नाना आंभोरे हे माहूर पीठाचे संन्याशी आहे. माहूर पीठातून त्यांनी शाक्त दीक्षा घेतली, मला ती दिली. आमचं माहूरचं घराचं पीठ असताना सुद्धा माहूरगडवर कुठली देवता आहे? श्री रेणुका देवी. आणि सौंदती जे क्षेत्र आहे कर्नाटकामध्ये, ज्याला आपण यल्लम्मा म्हणतो, ती यल्लम्मा म्हणजे कोण आहे? तीही रेणुका देवीच आहे. माहूरला सुद्धा रेणुका देवी आणि सौंदतीला सुद्धा रेणुका देवी. पण जेव्हा माझ्याकडे भक्त यायचे की गुरुजी आम्हाला रेणुका देवीची दीक्षा घ्यायची आहे, मी त्यांना विचारायचो, जर तुम्हाला माहूरगडच्या रेणुकेची दीक्षा द्यायची असेल तर मी देऊ शकतो, सौंदतीच्या रेणुका देवीची दीक्षा मी देत नाही. माझे जुने व्हिडिओ तपासा. 10 व्हिडिओमध्ये मी सांगितलं की मला स्वतःला मोती नाही, माझ्या स्वतःच्या घरामध्ये जग नाही, मी स्वतः जोगत्यांची पूजा केलेली नाही, मी जोगती पंथ स्वीकारलेला नाही, त्यामुळे मी तुम्हाला यल्लम्माची म्हणजेच सौंदती रेणुकेची दीक्षा देऊ शकत नाही. 10 व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं.
पण जेव्हा माझ्याकडे मोठ्या प्रमाणावरती मागणी व्हायला लागली की सर आम्हाला रेणुका देवीची दीक्षा सौंदती स्वरूपामध्ये तुमच्याकडूनच घ्यायची आहे, तर सर्वात प्रथम मी माझी काशी केली. काय काशी केली? मी स्वतः त्या ठिकाणी एक मुख्य पुजारी आणि इतर 4 जोगती माझ्या घरी बोलावले. त्यांच्या हाताने मी स्वतः यल्लमाचा जग घेतला, त्यांच्या हाताने मी स्वतः जोगती पंथाची दीक्षा म्हणून हे दर्शन बांधलं. याला दर्शन म्हणतात, ही यल्लमाची खून असते. आणि मी स्वतः जोगत्या झालो आणि त्यानंतर आज मी सौंदतीच्या यल्लमा रेणुका देवीची दीक्षा दुसऱ्या व्यक्तीला देऊ लागलो. मला पहिले काय करावं लागलं, स्वतः शाक्त पंथाचा असून, स्वतः रेणुका देवीचा भक्त असून, आमच्या खानदानीमध्ये कित्येक पिढ्यांची रेणुका परंपरा असून सुद्धा मला त्याच रेणुका देवीचे वेगळे मोती घ्यावे लागले, दर्शन स्वीकारावं लागलं. तेव्हा मला त्या जोगती पंथामध्ये नाक खुपसण्याचा अधिकार प्राप्त झाला. हवेमध्ये गोळ्या मारून नाही झाला. माझ्या हातावरती स्वतः तुळजाभवानीची माळ परडी होती, रेणुका देवीचं ताट होतं, येडेश्वरीची सेवा होती, परंतु माझ्याकडे खंडोबाची वारू भंडारी नव्हती. जेव्हा मी स्वतः खंडोबाची दीक्षा घेतली, स्वतः मी वारू भंडारी घेतली, स्वतः मी खंडोबाचा गुरुमंत्र घेतला, स्वतःच्या गळ्यामध्ये वारू भंडारी घातली, मी स्वतः वाघ्या झालो, तेव्हा मला दुसऱ्यांना वारू भंडारी देण्याचा अधिकार प्राप्त झाला. जेव्हा मी स्वतः घरामध्ये काळूबाई उभी केली, स्वतः मी तिची वेताची काठी, लवंगाची माळ, धावजी पाटलाची सेवा केली, स्वतः चेडेकोटे स्थापन केले, तेव्हा मला दुसऱ्याला काळूबाईची दीक्षा देण्याचा अधिकार प्राप्त झाला. जेव्हा मी घरामध्ये महालक्ष्मी उभी केली, तेव्हा कुठे मी कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे कानं फुकू लागलो. सांगायचा उद्देश हा आहे, स्वतः तुमच्याकडे ती पात्रता, सिद्धता, पीठ असणं गरजेचं आहे. जर तुम्ही शाक्त पंथावरती बोलताय, तुमच्या हातावर तुळजाभवानीचं ताट म्हणजे परडी आहे का? जर ती परडी असेल, ती कोणत्या गुरुने दिलेली आहे हेही तुम्ही जाहीर करावं. काळूबाईबद्दल बोलताय, तुमच्या घरात तुम्ही काळूबाई उभी केलेली आहे का? आणि काळूबाईच लागेल. तुम्ही उद्या आम्हाला बंगालची महाकाली दाखवसाल, कलकत्त्याची काली दाखवसाल, पावागडची महाकाली दाखवसाल, चंद्रपूरची धुरपतामाय दाखवसाल, ते चालणार नाही. काळूबाईचा विषय बोललात ना तुम्ही, काळूबाईची मूर्ती दाखवा, कोणाच्या हाताने घेतली त्या गुरुचं नाव दाखवा, आम्ही जाऊन त्या गुरुची भेट घेतो, आम्हाला अधिकार आहे. उगाच तुम्हाला त्या पंथाबद्दल माहिती नसताना, तिची अधिकारी नसताना त्यामध्ये नाक खुपसण्याचा कोणालाही अधिकार नाही. विनम्रपणे विनंती करतोय, आजही विनंती आहे, कारण स्वतः माझे शिष्य मला फोन करून विचारतायत की भाऊ आम्ही तुमच्याकडून काळूबाईची ज्ञानमाळ केली आणि व्हिडिओ आलाय की काळूबाईची ज्ञानमाळ होतच नसते, मग आमची विधी तुम्ही नेमकी केली कशी? प्रश्न मलाही पडला. अरे म्हटलं गड्या, मी यांची केली, माझी ज्यांनी केली त्यांनी ती माझी केली कशी? ज्यांनी माझी केली त्यांनाही त्यांच्या गुरुनी दिली असेल, ती झाली कशी? म्हणजे जे हजारो वर्षापासून आमची काळूबाईची, अंबाबाईची, सप्तशृंगीची, रेणुका देवीची, यल्लम्माची प्रथा परंपरा आहे, आराधी जोगत्यांची प्रथा परंपरा आहे, तुम्ही सर्वांचाच निकाल लावायला निघलात.
अहो, विषय हा आहे, तुम्ही त्यावरती बोलायचंच होतं तर हे बोलायचं असतं की 1-1, 2-2 लाख रुपये फी मागितली जाते, सोनं मागितलं जातं, कर्ज काढायला लावलं जातं, ह्या सर्व गोष्टींना मी समर्थन करेल तुमचं. पण तुम्ही डायरेक्ट मुळावरती घाव घालत आहात. सप्तशृंगीचा गुरु फक्त भगवान शंकर होऊ शकतो. मग मला सप्तशृंगीची आवड आहे, मी का हिमालयामध्ये भगवान शंकराला शोधायला जाऊ की तुम्ही स्वतः शंकराचे अवतार आहात? नेमकं तुम्हाला म्हणायचंय तरी काय? आराध्यांच्या जोगत्यांच्या नादाला लागू नका. हात जोडून सांगतो, आराधी जोगत्यासारखी पाठी मागणे लागणारी जात दुसरी कुठली नाही बरं का. आम्ही जीवाला जीव काढून देऊ, घासातला घास काढून देऊ, वेळेप्रसंगी अंगावरची वस्त्र फेडून बरोबरी करू, पण जर आमच्या अंबाबाईच्या मुळाला, यल्लम्माच्या मुळाला, काळूबाईच्या मुळाला, सप्तशृंगीच्या मुळाला हात घालणार असाल तर आमच्यासारखं वाईटही आम्हीच राहू, हे मी या ठिकाणी समस्त आराधी मंडळाच्या वतीने सांगतो. खरं पाहता मी कोणाची परवानगी घेतलेली नाही, पण सर्वांच्या वतीने सांगतो. असतील आमचे आमचे वाद, आम्ही आमचं बघून घेऊ. केले आहेत मी अनेक आराध्यांवरती टीका, पण आम्ही आमचं बघून घेऊ. ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात असते. पण तिसऱ्या पंथाच्या माणसाने आमच्या देवीवाल्यांमध्ये डोकं लावण्याची गरज नाही, अजिबात गरज नाही. आणि पुढचा विषय, अशा पद्धतीचे व्हिडिओ तयार करून तुम्ही आमच्या पंथाच्या भावना दुखवत आहात. यावरतून तुमच्यावरती धार्मिक भावना आणि समाजामध्ये तेढ निर्माण केला, अशा पद्धतीनुसार कायद्याची केस सुद्धा होऊ शकते, याचीही तुम्हाला पूर्वकल्पना असणं गरजेची आहे. स्वतः मी कोर्टामध्ये सध्या 3 केसेस खेळतोय, एका देवस्थानविरुद्ध, एका पुजाऱ्याविरुद्ध आणि एका मानहानी करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध. ह्या 3 केस चालू असताना चौथी केस मला एखाद्यावर टाकायला वेळ लागणार नाही. तो माझ्यासाठी 10 मिनिटाचा विषय आहे. फक्त विषय एवढा आज प्रेमाने सांगतोय, इथून पुढे शाक्त पंथाबद्दल बोलताना 10 वेळेला विचार करून बोला. आता वळतो नाथजींकडे, जे स्वतःला नाथजी म्हणवून घेतात आणि त्यांनी एक फडतूस उदाहरण दिलं की गोरक्षनाथ महाराजांनी ज्वालादेवीला वेटिंगवर ठेवलेलं आहे. अरे बाबा, स्वतः मोठे मोठे केस वाढवले आणि थोडंसं चार दोन पुस्तकं वाचली म्हणजे तुम्ही सर्वज्ञानी होता असं नसतं. मुळामध्ये नाथपंथाचं काम करताय ना, स्वतःला नाथजी म्हणवताय, नाथपंथाबद्दल बोला, भर भरून बोला, पण उगाच शाक्त पंथाचे चिमटे काढत बसू नका, फार जड जाईल. धमकी समजा हवं तर माझी, ओपनली सांगतोय, धमकी समजली तरी चालेल. नाथपंथी आहात, नाथपंथाचं करा, शाक्त पंथामध्ये उगाच हात घालू नका, अवघड जाईल. आणि मुळामध्ये गोरक्षनाथ महाराजांनी काय सप्तशृंगीची साधना केली नाही, मच्छिंद्रनाथ सप्तशृंगीला शरण गेले नाहीत, हिंगलाज मातेला शरण गेले नाहीत, ही उदाहरणं तुम्हाला कळत नाही. अहो, हिंगलाज शक्तिपीठाचीच शक्ती आज कांगडामध्ये ज्वाला स्वरूपामध्ये उभी आहे. याच हिंगलाज मातेने मच्छिंद्रनाथांना स्वतःच्या मांडीवर बसवलं होतं. अध्याय तिसरा वाचा तुम्ही, नवनाथ भक्तिसार अध्याय तिसरा. मच्छिंद्रनाथांना हिंगलाज मातेने म्हणजे हिंगळा देवीने स्वतःच्या मांडीवर बसवलं होतं, म्हणजे तिने त्यांना पुत्राचा दर्जा दिला होता. ज्या आईच्या मांडीवर मच्छिंद्रनाथ बसले तिचाच अवतार असणाऱ्या ज्वालादेवीचा अपमान मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ करतील असेल एखादी दंतकथा त्या भागातली, तर प्रत्येक देवस्थानची वेगळी दंतकथा असते. देवस्थानचं महात्म्य वाढवण्यासाठी, त्या दंतकथेला रोचक बनवण्यासाठी त्यामध्ये तेलमीठ मसाला घालण्यात येतो. आम्ही त्याला मान्यता देतो ना, आम्ही कुठे त्याबद्दल वाईट बोलतोय. पण ज्वाला देवीला गोरक्षनाथांनी युगानुयुगे वेटिंगवर ठेवलेलं आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करून तुम्ही आमच्या शाक्तपंथीयांच्या भावना दुखावत आहात. नाथजी समजून घ्या, कळलंय ते ज्यांना, ज्यांच्याबद्दल मी बोलतोय त्यांना. नाथपंथाबद्दल भरभरून बोला, तुम्हाला सपोर्ट करू, तुमचा प्रचार प्रसार आम्ही करू, पण उगाच आमच्या खपल्या काढत बसू नका, उद्या हे अवघड जाईल. आणि अशा पद्धतीनुसार या ठिकाणी माझ्या मनातील खदखद बोलून दाखवतो. आणि इथून पुढे जर कोणीही व्यक्ती शाक्तपंथाविषयी जर वाईट बोलत असेल, खपल्या काढत असेल, त्यांचं त्या ठिकाणी बायोडाटा तपासा. हे कोण आहेत, यांचे गुरु कोण आहेत, यांचा शाक्त संप्रदायाशी काय संबंध आहे, शाक्त संप्रदायाच्या कुठल्या गुरुने यांना अधिकारी दिलेली आहे, थेट त्या गुरुला पकडा. मी स्वतः त्या ठिकाणी पुढाकार घेईल. एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि आई काळूबाई असेल, आई सप्तशृंगी असेल, त्या ठिकाणी असणारी ज्वालादेवी असेल, यांची जाहीर माफी मागा, शाक्तपंथी यांची माफी मागा. एवढं सांगून या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. नाहीतर अखिल जोगती आणि आराधी समाजाच्या तर्फे मी प्राचार्य मुकुंदनाथ विजय आंधळे तुमच्या विरुद्ध मानहानीचा, भावना म्हणजे धार्मिक भावना दुखवण्याचा दावा मेहरबान कोर्टामध्ये टाकून तुम्हाला कोर्टाच्या वाऱ्या करायला लावल्याशिवाय राहणार नाही, हेही या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जगदंब, नमो आदेश.